नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी Sandip Ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे इमारत बांधकाम कामगार योजनेमध्ये जर तुमचा फॉर्म हा अप्रूव्हल झाला असेल आणि तुम्हालासुद्धा अशा प्रकारचा हा मेसेज आला असेल तर यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे एक रुपयाचं हे पेमेंट करायचं आहे आणि ती स्लिप तुम्हाला कुठून न्यायची आहे आणि ती स्लिप तुम्हाला कुठून डाउनलोड करायची आहे याची संपूर्ण माहिती आपण आज ह्या व्हिडिओत पाहणार आहे. त्यानंतर ती स्लिप काढल्यानंतर तुम्हाला कुठे जायचं आहे आणि कुठून त्यावर सिग्नेचर आणि तुमचे जे कार्ड आहे ते कार्ड कसे येणार आहे याची संपूर्ण माहिती आपण आज ह्या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच सी एस सी, माई सेवा व इमारत बांधकाम रिलेटेड सर्व काही व्हिडिओ आपल्या व्हिडिओ चॅनलवर दिलेले आहे. जर यामध्ये क्लेम कसा करायचा, शिक्षणाचा क्लेम करा कसा करायचा, त्यानंतर जर तुम्हाला काही आरोग्यासाठी जर मदत लागत असेल तर त्यासाठी सुद्धा कशा प्रकारचा क्लेम करायचा याचे संपूर्ण व्हिडिओ आपण आधीच बनवले आहे. तर तुम्ही इमारत बांधकामच्या माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. तर यामध्ये आपण पाहणार आहे की जे एक रुपयाचं पेमेंट आहे ते कसे करायचं, त्यानंतर जर तुमचं पेमेंट करताना जर तुमचं पेंडिंग दाखवत असेल त्यासाठी सुद्धा काय सोल्युशन आहे याचे संपूर्ण व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला कोणते पण एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे अशा प्रकारे इमारत बांधकाम. तरी तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे नाही, या पोर्टलवर कुठेही पेमेंट करायची तुम्हाला इथे लिंक दिलेली आहे. तर मी इथे तुम्हाला डायरेक्टली लिंक देऊन देईल, तुम्हाला या लिंकवर क्लिक करायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला अशा प्रकारे यावर यायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमचा जो पण आधार नंबर असेल जो तुम्ही इमारत बांधकाम करताना वापरलेला आहे तो आधार नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जो पण रजिस्टर्ड मोबाईल नंबर तुम्ही दिलेला असेल तोच मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. अदर मोबाईल नंबर टाकायचा नाही, जो तुम्ही फॉर्म भरताना दिला होता तोच मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर आणि आधार नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या पोर्टलवरून, इमारत बांधकामच्या पोर्टलवरून तुम्हाला एक six digit O T P येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मी इथे six digit O T P आलेला आहे तो इथे टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा सिक्स डिजिट हा ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाईड ओ टी पी यावर क्लिक करायचा आहे. व्हेरीफाईड ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला कस्टमरचं नाव येईल आणि त्यांचा मोबाईल नंबर शो होईल. त्यानंतर मेकअप पेमेंट यावर क्लिक करायचं आहे. मेकअप पेमेंट यावर क्लिक केल्यानंतर इथे यू पी आय हा सर्वात सोपा ऑप्शन आहे, यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे गुगल पे, फोनपे जे काही असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. माझ्याकडे फोनपे असल्याकारणाने मी इथे फोनपे सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुमचा जो पण यू फोनपेचा यू पी I D असेल तो यू पी I D इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा मेकअप पेमेंट यावर क्लिक करायचं आहे. मेकअप पेमेंट यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर तुमच्या फोनपेच्या फोनपेवर एक नोटिफिकेशन येईल एक रुपयाचं इमारत बांधकाम कामगारचं, ते तुम्हाला एक रुपयाचं पेमेंट तुमचा यू पी आय पिन टाकून तुम्हाला इथे तुमचं पेमेंट हे करून घ्यायचं आहे. तर मी इथे माझं पेमेंट फोनपेमधून हे करून घेत आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला इथे पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट सक्सेसफुली झाल्यानंतर तुम्हाला काही पण बॅक वगैरे घ्यायचं नाही, थोडा वेळ प्रतीक्षा करायची आहे. यामध्ये जर तुम्ही बॅक घेतलं तर तुमचं पेमेंट हे होणार नाही, लक्षात द्या. तर बॅक वगैरे घ्यायचं नाही, काही पण करायचं नाही. थोडा वेळ प्रतीक्षा केल्यानंतर तुमचा ॲटोमॅटिकली पेमेंट हे सक्सेसफुली होऊन जाईल. पेमेंट हे सक्सेसफुली झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. ही प्रिंट तुम्हाला प्रिंट करून घ्यायची आहे. ही प्रिंट तुम्हाला कामाची नाही, लक्षात द्या. तुम्हाला आणखी दोन प्रिंट काढायच्या आहे, त्यासुद्धा कशा काढायच्या हे आपण पाहणार आहे. तर ही प्रिंट तुम्हाला कामाची नाही आहे, तुम्हाला दुसरी प्रिंट कशी काढायची ते सुद्धा पाहणार आहे. तर यामध्ये ही प्रिंट एक कस्टमरला देऊन द्यायची आहे. तर मी ही प्रिंट घेऊन घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही एक प्रिंट काढायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्या मेन पेज आहे पोर्टलवर यायचं आहे, जे इमारत बांधकामचं आहे, याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यानंतर प्रोफाईल यावर क्लिक करायचं आहे. हा जो आयकॉन दिलेला आहे मी त्यावर क्लिक करायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, जो आपण आधी आता पेमेंट करताना दिला होता तोच आधार नंबर इथे टाकायचा आहे. त्याची तुम्हाला एक स्लिप काढायची आहे, ती स्लिपसुद्धा कशी काढायची ते पाहणार आहे. त्यानंतर सेंड ओ टी पी करायचा आहे. सेंड ओ टी पी केल्यानंतर कार्डवर पुन्हा एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. सॉरी, तुमच्या जे पण इमारत बांधकामच्या पोर्टलवर जो तुम्ही नंबर रजिस्टर केला असेल त्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. Six digit O T P राहणार आहे. त्यानंतर व्हेरीफाईड ओ टी पी यावर क्लिक करायचा आहे. Verified O T P click केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल. तुम्हाला कंट्रोल पी दाबून ही प्रिंट घ्यायची आहे, जे तुमचं प्रोफाईल पेज आहे. यामध्ये तुमचा एम एच नंबर राहत असतो, लक्षात द्या. तुम्हाला ती प्रिंट घ्यायची नाही, तुम्हाला ही वाली प्रिंट कस्टमरला द्यायची आहे. त्यानंतरसुद्धा आणखी एक पेमेंट दी पेमेंटची प्रिंट असते ती द्यायची आहे. तर ही प्रिंट तुम्हाला प्रोफाईल पेजची प्रिंट देऊन द्यायची आहे. यामध्ये एम एच नंबर वगैरे असतो. त्यानंतर तुम्हाला इथे पेमेंट डिटेल्स यावर क्लिक करायचं आहे. मी पेमेंट डिटेल्स यावर क्लिक केलेला आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर स्क्रोल डाऊन खाली करायचं आहे. त्यानंतर प्रिंट कॅश रिसिप्ट यावर क्लिक करायचं आहे. प्रिंट कॅश रिसिप्टवर यावर क्लिक केल्यानंतर ते तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला ही प्रिंट कस्टमरला द्यायची आहे आणि इथे जे दिलेलं आहे इथे तुम्हाला सिग्नेचर घ्यायचे आहे. तर ही सिग्नेचर घ्यायला तुम्हाला तुमचे जे जिल्हा कार्यालय असते इमारत बांधकामचे, जे पण तुमचं डिस्ट्रिक्ट लेवलवर ऑफिस असेल तिथे जाऊन तुम्हाला ही सिग्नेचर आणायची आहे. ही सिग्नेचर तुम्हाला तिथून मिळून जाईल आणि तुमचं कार्डसुद्धा तिथूनच मिळून जाईल. तर हे ही प्रिंट आणि जे तुम्ही ही प्रिंट घेऊन जायची आहे तुम्हाला आणि तुमचा आधार कार्ड जो मोबाईल नंबर सोबत आहे तो जो तुम्ही अटॅच केला आहे तो सोबत घेऊन जायचा आहे. आणि तुम्हाला जो नव्वद दिवसाचा फॉर्म असतो तो तुम्ही अपलोड केलेला आहे तो सुद्धा न्यावा लागतो. लक्षात द्या, तुमचा नव्वद दिवसाचा फॉर्म, ही जी प्रिंट आहे ही प्रिंट तुम्हाला न्यायची आहे आणि तुमचा आधार कार्ड आणि मोबाईल जो अटॅच केलेला आहे तो तो अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे. सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स न्यायचे आहे. तुमचा नव्वद दिवसाचा फॉर्मसुद्धा ओरिजिनल न्यायचा आहे.
आणि ही प्रिंट घेऊन घ्यायची आहे आणि ही प्रिंट घेऊन तुमचे जे पण जिल्हा कार्यालय असेल इमारत बांधकामचं तिथे तुम्हाला जाऊन ही प्रिंट जमा करायची आहे. यावर तुम्हाला इथे सिग्नेचर मिळणार आहे. सिग्नेचर मिळाल्यानंतर तुम्हाला कार्डसुद्धा मिळणार आहे आणि कार्ड हे नाही हे रिन्युअलची स्लिप ही अशा प्रकारे तुम्हाला इथे दोन स्लिप मिळणार आहे आणि तुमचं जे नव्वद दिवसाचा फॉर्म आहे तो तुम्हाला तिथे जमा करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही संपूर्ण माहिती होती. यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच सी एस सी, माई सेवा व इमारत बांधकाम रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. चला तर मग व्हिडिओ.